दे नाद घोष गरजू दे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या पेटू दे शिवसेनेची मशाल.
जरा उभे राहून टाळ्या वाजवा. जरा एक मिनिट सगळे मशाल पेटवायची आहे, मशाल पेटवायची आहे, हुकुमशाही नष्ट करायची आहे. ही हुकुमशाही नष्ट करायची असेल, आपला हक्काचा माणूस दिल्लीला पाठवायचा असेल तर आपल्याला हे काम करावं लागेल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या मार्ग स्पष्ट दावण्या शिवसेनेची पेटली मशाल.
आणि ते काम करण्यासाठी आपण जळगाव जिल्ह्यातले दोघेही उमेदवार दिल्लीला पाठवायचे आहे. आणि दिल्लीला पाठवत असताना तुमच्या प्रश्नाला न्याय हे दिल्याशिवाय राहणार नाही.
मनामध्ये मार्ग शिवसेना उद्धव नाही दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही, आपल्याला लढायाचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही, मनामध्ये आहे आपलाच ठाकरे,
आणि उद्धव साहेब येत आहेत आणि म्हणून आपण घोषणा द्यायची आहे, आली रे आली, आली रे आली. जरा आवाज जोरात आला पाहिजे.
आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे.
आली रे आली.
पक्ष आपला ठाकरे,
आपल्या
सगळ्यांचे आभार मानतो, माझे दोन शब्द संपवतो.
चिन्ह आपलं ठाकरे, आन
धन्यवाद.
आपले पक्षप्रमुख,
बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
maharashtra राज्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. तर आपण स्वागत करायचं आहे. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. दिल्लीचा तख्त हलवायचं, जोरात घोषणा द्यायचे, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जय भवानी.
आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालंय, आपण बसून घ्यावं. आता उद्धव साहेब छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी माल्यार्पण करणार आहेत आणि सर्वच महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ऐतिहासिक सभेसाठी आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालंय. सर्वच महापुरुषांचं या ठिकाणी पूजन या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी करतायत. यानंतर आपण आता साहेबांचा या ठिकाणी सन्मान करणार आहोत.
आज आपल्यासाठी आदरणीय उद्धव साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. साहेब सभेलाही संबोधित करणार आहेत, पण तत्पूर्वी जळगाव जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या वतीने आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत, सन्मान करणार आहोत. भला मोठा पुष्पहार या ठिकाणी साहेबांसाठी आणण्यात आलाय आणि या पुष्पहाराने साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करूयात. शिवसेनेचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब, महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा?
महानगर प्रमुख गायत्री सोनवणे हे साहेबांना संविधानाची प्रत या ठिकाणी भेट देणार आहेत. गायत्रीताई सोनवणे. यानंतर मी असीम सरोदे साहेबांना विनंती करतो, मी माननीय असीम सरोदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट असीम सरोदेजी, निर्भय बनो ही चळवळ संपूर्ण राज्यभर त्यांनी राबवली आहे आणि खास आज या सभेच्या निमित्ताने असीम सर या ठिकाणी आहेत. असीम सरोदे सर.
आज मी दुसऱ्यांदा उद्धव साहेबांसमोर अ, उपस्थित राहून आपल्या सगळ्यांशी संवाद साधतो आहे. मागच्या वेळेस जेव्हा महाजनता न्यायालय घेतलं होतं तेव्हा उद्धव साहेबांसोबत मी उपस्थित होतो आणि जो.